या गाडीचा आठवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पहाली सहाव्या सीमेमध्ये दोन गाड्यांना समान चाल दिली त्यामध्ये या ठिकाणी आदिराज सागर मधने लेंगरे या नावावरती नशीब आजमावलं डेपोली सरपंच रामभाऊ शिंदे आणि परपेक ने यांचा कुणाल भाऊ नांगरे यांचा एक्का पळाला आणि त्यांच्या बरोबर राहुल मोरे भाटवडेकर भाटवडेकरांचा शेंग आणि त्याचबरोबर सामानिक होता सोनू सोनुक्षेरपणा वडकी हिंद केसरी पप्पू शेठ वांगीकरांचा गणा आणि शिवराज भाऊ हिंगवले कराडकरांचा लखन या दोन्ही गाड्यांना सहाव्या क्रमांक झालेलाय या ठिकाणी अंबिका देवेच्या यात्रे निमित्त मैदानातील सात नंबरचा मार सातव्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक आठ धावलेली गाडी सायब्या प्रेमी कालवडे या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर राशी गाडी पहावी सौर्याद गोयकर लोलंदा सागर शेर शेळके अनिल भैया कदम यांचा चोवीस कॅरेट गोल्ड सोन्या आणि त्यांच्या बरोबर साय्या प्रेमी कालवडे कालवडेकरांचा सुंदर पराशी गाडी सात नंबरला घरी संतोष किल्ले मचिंद्रगड अंबिका देवीच्या यात्रेने आयोजित केलेला वांगीकरांचा मैदाना आणि या मैदातील सहाव्या नंबरचा मान पटकवला सहाव्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक तीन गाडी शंभू माधव प्रसन्न कैलासवाशी मदन पलन ढेरे बुद्रुक या गाडीचा सहावा क्रमांक सुंदर अशी गाडी पोहोली कैलासवाशी मदन पैवान रेटवे रेटवेकरांचा सर्जा आणि त्यांच्या बरोबर शारदा पाटील पुणे कालेकरांचा लक्ष सुंदर गाडी सहाव्या नंबरला प्राप्त केली विशाल का येवले देवीच्या अंबे काय केला मैदानातील पाच नंबरचा मानकरी पाचव्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक साठ वर धावलेली गाडी विठ्ठल प्रसन्न कचरेवाडी या गाडीचा पाचवा सुंदर सुंदराची गाडी पाहली कैलासवासी नगराध्यक्ष अशोक वाघमोळे महेश्वर महशिष्करांचा शंभू आणि त्यांच्या बरोबर बाजीना कोळेकर कचरेवरिकरांचा बाजी सुंदर गाडी पाच नंबर लाई देवर महेशिरस श्री अंबिका देवेजीत केला मैदानातील चार नंबरचा मानकरी चौथ्या क्रमांकाचा मान भटकावला ताज क्रमांक पाच वर धावली गाडी अमोल पलवड वाटेगाव या गाडीचा चौथा क्रमांक सुंदर सुंदरशी गाडी पोली कुमारी कार्तिक किरण राऊत बदलापूर अमोल परवान वाटेगाव वाटेगावकरांचा सर्जा आणि त्यांच्या बरोबर इंजिनियर राहुल सरुंगे समीर भैया इस्लामपूरकर का सुंदर असे गाडी चार नंबरला प्राप्त केली सौरभ डेग्राउंडी का अंबिका देवीच्या यात्रे निमित्त आयोजित केलेला मैदानातील तीन नंबर मानकरी मानखरी तुझ्या क्रमांकाचा मान भटकाला तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी आई तुझा प्रसार सर्व अंकिता रणजित निंबाळकर फलटत या गाडीचा तिसरा क्रमांकाला सुंदर राशी गाडी पाहिली सर्व अंकिता रणजित निंबाळकर आणि विठ्ठल नगर बुतकर ज्या महिलांचा काल वरदिवस झाला असा हिंद केसरीचा मान सर्जा पाळला आणि त्यांच्या बरोबर सावली सा पाटकरांचे पतंग पतन या मदातील तीन ती नंबर चे मानकरी केले आचव डवर रेखो रे श्री अंबिका देवीच्या निमित्त आयोजित केलेला वांगीकरांच भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मानकरी आजच्या या मैदानातील दोन नंबरचा मान भटकावला तास क्रमांक चार वर धावलेली गाडी यशवंत रामबाव जोशी अंबरणा तुलसी डबा विठ्ठलवाडी या गाडीचा दुसरा क्रमांक आला सुंदर गाडी पहाडी कैलासवाशी श्यामराव तांदे यांच्या नावावरती नसीब आजमावलं यशवंत रामबाव जोशी अंबरनाथ सरपंच मोहन चव्हाण वाटेगाव वाटे बादल आणि त्यांच्या बरोबर तुळशी दाबा विठ्ठलवाडी बापराव किल्ले मच्छिंद्रगड यांचा पिस्तूल पहाडा आजच्या मैदानातील दोन नंबर समान केले अमरडे ओल्ड आणि आजच्या मैदानातील एक नंबर मान सलग हे तिसरं वर्ष आहे तिसऱ्या वर्षात या ठिकाणी मान या ठिकाणी आजच्या या मैदानाचा एक नंबरचा मान पटकवला तास क्रमांका दोन वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदय सिंह पाटील होगळेवाडी या गाडीचा एक नंबर आला सुंदर अशी गाडी पळी संग्राम उदय सिंह पाटील ओगळेवाडी होगळेवाडीकरांची आजची नवीन खरेदी पाला आणि त्यांच्या बरोबर विजय बडवले कनेलखेड कनै माणिक पाला आजच्या या मैदानातील एक नंबरचे मानकरी विजी उडावर कनेलखेड विजय उपस्थित बैलगाडी मालकांचा चालक